दौंड तालुक्यात चंदनवाडी इथं पंचवीस वर्षीय युवकानं वरिष्ठ अधिकारी यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली आहे. हा तरुण चंदनवाडी इथं वायरमन म्हणून महावितरण विभागाकडे कामाला होता. राहुल डाके असं या युवकाचं नाव आहे. राहुल माणिकराव डाके वय पंचवीस, राहणार नित्रुड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड यास त्याचे वरिष्ठ अधिकारी रमेश लक्ष्मण पवार, सहाय्यक अभियंता एम एस सी बी शाखा यवत यांनी राहुल डाके याला शारीरिक मानसिक त्रास करून, शिवीगाळ करून, दमदाटी करून, वेळोवेळी त्रास देऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. अशा सुसाईड नोटवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. त्या चिठ्ठीमध्ये काय लिहिलं होतं हे पाहूयात. माझी प्रिय आई बाबा, मला तुमची खूप सेवा करायची होती, पण ती मी करू शकलो नाही, मला माफ करा. मी राहुल माणिकराव डाके, मी माझ्या इच्छेनं आत्महत्या करत नाही, तर मला खूप मानसिक त्रास करत आहेत, ते म्हणजे आमचे यवत शाखेचे पवार साहेब व त्यांचे जवळचे असलेले सर्वात प्रिय चेला, ह्या दोघांनी मला खूप मानसिक त्रास दिलाय. आमचे साहेब पवार हे तर मला चक्क अश्लील बोलत होते आणि त्यांनी मला सस्पेंड करण्याची धमकी पण दिली आणि माझ्याकडं लोड खूप आहे आणि मी त्या ठिकाणी पहिला आहे व मी आज आत्महत्या करत आहे. याच्या पाठीमागे दुसऱ्या कोणाचाही काही संबंध नाही, फक्त आणि फक्त पवार साहेब यांच्या त्रासाला कंटाळून मी स्वतःला संपवत आहे. आई तुझाच राहुल. राहुलच्या घरच्यांवर राहुलच्या जाण्यानं दुःखाचा डोंगर कोसळलाय. वरिष्ठाच्या जाचाला कंटाळून राहुलनं आपली जीवनयात्रा संपवली. राहुलचं कुटुंब आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी मागणी करतोय आणि राहुलचा भाऊ यानं बोलताना सांगितलं, या नराधमाला कडक शिक्षा व्हावी आणि एखाद्या कर्मचाऱ्यावर अशी पाळी येऊ नये, जे आम्ही भोगलंय ते कोणाच्या नशिबी येऊ नये. या आरोपीला कडेकोट शिक्षा देऊन आम्हा गरीब लोकांना न्याय द्यावा अशी मागणी केली आहे.
माणिकराव डोके वय पंचवीस हे माजलगाव जिल्हा बीड येथील वायरमन हे दौंड तालुक्यात काम करत असताना त्यांना त्यांचे वरिष्ठ Ramesh Laxman Pawar assistant engineer M S C B Yavat येथील त्यांना शारीरिक मानसिक त्रास देऊन, शिवीगाळ करून, दमदाटी करून असे वेगवेगळे त्रास देत असले, अशा या त्रासाला करून या यांनी आत्महत्या केली आहे राहुल डोके यांनी, या वय पंचवीस वर्षाच्या तरुणानं. आणि या आत्महत्या केल्यानं त्याचे जे भाऊ आहेत बाळासाहेब डोके हे बीडचे आहेत, त्यांनी आज यवत पोलीस स्टेशनला येऊन या असिस्टंट इंजिनियरनी पवार यांनी आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं अशा प्रकारचा त्यांनी कंप्लेंट केली आहे. तसंच यातील मैतानं आप मरणापूर्वी सुसाईड नोट आपण यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करतो अशी एक सुसाईड नोट लिहिलेली आहे. तर या सुसाईड नोट आणि त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आम्ही यवत पोलीस स्टेशनला तीनशे सहा पाचशे चार पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा रजिस्टर नंबर चार सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार सतरा प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. हे आम्ही आम्ही आरोपी अटक करून पुढील योग्य ती कारवाई करत आहोत.
संदर्भात आम्हाला सांगा ना, म्हणजे कशीच घडले, म्हणजे त्यांचे नाव आणि तुम्ही जो हे झाले त्यांच्या तुम्ही कोण नाही?
मी बालासाहेब माणिकराव डाके पंचवीस सात दोन हजार सतरा रोजी राहुल माणिकराव डाके ज्यांनी आत्महत्या केली, वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून ज्यांनी आपलं आयुष्याची जीवनयात्रा संपवली, त्याचा मोठा भाऊ. आज आम्ही येथे यवत पोलीस स्टेशनला एफ आय आर दर्ज केली आहे. त्या नराधमाला कडेकोट शिक्षा व्हावी अशीच आमची इच्छा आहे आणि इथून पुढे अशा कर्मचाऱ्यावर कुठला त्रास होऊ नये अशी आमची देवाचरणी प्रार्थना आहे. जे आम्ही भोगले ते दुसरे कोणी भोगू नये असं आम्हाला मनापासून वाटते. त्यामुळे त्याला कडेकोट शिक्षा देऊन आम्हा गरीब लोकांना न्याय द्यावा अशीच आमची इच्छा आहे.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news Marathi, Daund.